त्याच्यामध्ये सभागृहात दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहे टी व्ही दिसत आहेत कोण काय कुणी कुणी काय केलं त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या मागच्या सभागृहात अमोल विटकरंनी पण मुद्दा काढला होता सभागृहामध्ये अनेक सन्मान सदस्यांनी त्या ठिकाणी सखोल चौकशी करून त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोणा कारण असं सगळेच म्हणतात किंवा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही कारण हा जो कोणी कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे oh. काही जण बारामतीचे तांदुळवाडीचे कळचे आहे सोटेगावचे hmm.

ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा